89ला 4 न भागलाय, नाही का? 197 आलं. परंतु हा भागाकार बरोबर आहे का नाही ते कसं शोधावं आपण? पहा, एक सूत्र आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार
भाजक गुणिले बाकी
अधिक बाकी, अधिक काय?
बाकी.
आता भाज्य, भाज्य कोण आहे?
700.
किती?
789.
हा, 700.
89.
भाजक कोण आहे?
4.
4. भागाकार किती आला आपला?
197.
100.
97.
बाकी किती आली?
1 0 1.
आता पहा, हे बरोबर आलं, 789 यायला पाहिजे.
हां.
पहिल्यांदा आपण 789ला 789 लिहू. या दोघाचा काय करू पहिल्यांदा?
गुणाकार.
पहा, 197 गुणिले 4. तुम्हाला गुणाकार येतो, आता आपण शिकलो नाही का?
हो सर.
4 सते 28, हातचेला
1.
4 नवे 36, 36 2 38ला 8, हातचे 3, 4 1 4 आणि 3
38. 8. 3. 7.
700 किती आलं?
788.
पहा, याचं उत्तर किती? 788. पुढं काय आहे? अधिक, नंतर 1. 788 मध्ये 1 मिळवा, 789. दोन्ही बाजू सारखे आले का नाही?
हो सर.
म्हणजे आपला भागाकार.